शिवजयंती आणि संत गाडगेबाबा जयंतीचं औचित्य साधून Kolhapur शहरासह panhala गडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. विविध संस्थांसह प्रशासनातील अधिकारी कर्मचारीही या स्वच्छता मोहिमेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते.
शासनाची सारथी संस्था आणि कॉम्प्युटर प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या वतीनं पन्हाळागड स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, सारथीच्या सहसंचालिका किरण कुलकर्णी, तहसीलदार माधवी शिंदे यांच्या उपस्थितीत बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली. शिवछत्रपतींच्या जयंतीनिमित्त राबवलेल्या या मोहिमेत वीर बाजीप्रभू देशपांडे पुतळा ते तीन दरवाजा, शिवाजी मंदिर आणि पुसाटी बुरुजासह वेगवेगळ्या परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे, महाराष्ट्र ज्ञान महामंडळाचे समन्वयक सचिन भोईटे, चिराग कॉम्प्युटरचे अमर पाटील, प्रकाश चव्हाण, संजय चौगले, अमरसिंह पाटील, शिवाजी पाटील, शैलेंद्र कुलकर्णी यांनी छत्रपती शिवरायांच्या गडव्यवस्थापनाबाबत आणि हिरोजी इंदलकरांनी त्याकाळी केलेल्या किल्ले संवर्धन व्यवस्थापनाबाबत माहिती दिली. या मोहिमेदरम्यान शिवछत्रपतींचा उत्स्फूर्त जयघोष करण्यात आला. या मोहिमेत तीनशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते. दरम्यान Kolhapur आतील हनुमान नगर परिसरात उपनगर स्वच्छ करण्यामध्ये योगदान देणारे महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी तानाजी जाधव यांच्यासह अन्य सफाई कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त प्लास्टिक मुक्त हनुमान नगर हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात सुहेल पठाण, फिरोज पठाण, अरविंद सूर्यवंशी, बापू चव्हाण, माजी नगरसेवक सुनील पाटील, सुहास पाटील, आसिफ शेख, आरिफ शेख, संतोष गुरव यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.